भावना गवळी यांची पत्रकार परिषद. यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये भावना गवळी यांना उमेदवारी नाकारून हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर भावना गवळी या नाराज होत्या. आज मात्र भावना गवळी यांनी पत्रकार परिषद घेत मी नाराज नसून एकनाथ शिंदे यांनी जबाबदारी दिली ती पार पाडणार असून महायुतीचे जे उमेदवार आहेत राजश्री पाटील यांचा प्रचार करणार असल्याचं भावना गवळी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
ही आदरणीय मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते हे ठरवतील की भावना गवळींनी 25 वर्षे हा किल्ला लढवला, आता त्यांना मला काय जबाबदारी द्यायची. तसंही मी पक्षाची नेता म्हणून काम करते आहे आणि पक्षासाठी काम करते.
आता कोणाबद्दल तुमची नाराजी राहिली असं काही आहे का सध्या?
नाही, माझी काल पण नाराजी नव्हती आणि मी नाराज होणाऱ्यापैकी नाही आहे, कारण मी संघर्ष करून समोर आलेली आहे आणि संघर्ष करणारा माणूस कधी नाराज होत नसतो. तो आत्मचिंतन पण करतो की कुठे आपण चुकलो, कुठे आपण कमी पडलो, किंवा माझ्या मनामध्ये तो खंत होता की आपण कुठे कमी पडलो. तर ठीक आहे, मी लढणारी असल्यामुळे निश्चित या आपल्या उमेदवारासाठी सुद्धा लढणार आहे.
आपली उमेदवारी कापल्यानंतर कार्यकर्ते कुठेतरी आक्रमक झाले होते. आता कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल, कारण अद्यापपर्यंत ते सुद्धा प्रचारामध्ये सक्रिय झालेले नाही.
नाही, मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की साहजिक आहे, ते माझ्यासोबत किंवा कार्यकर्ते आणि पक्षाचे प्रमुख म्हणून कधीच जुळले गेले नाही, ते माझे भाऊ म्हणून जुळले गेले आणि मी पण एक परिवाराची प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि म्हणून हे नातं भावनिक आहे. जसं मतदारसंघामध्ये मी माझ्या भावांना राख्या पाठवते आणि हा आजचा उपक्रम नाही, हा 25 वर्षापासूनचा माझा उपक्रम आहे आणि तशीच ही मंडळी माझ्यासोबत अत्यंत घरगुती वातावरणामध्ये मी काम केलंय, म्हणून मी इतके वर्ष राजकारणामध्ये टिकली. आता आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी आपल्या उमेदवाराचं, महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं, त्यांना निवडून आणायचं.
ब्युरो रिपोर्ट, आपला विदर्भ लाईव्ह, वाशिम.